गाडी फायनल आपण देणार आज तुम्हाला 90,000ला. ही गाडी आपण देऊया 1,90,000ला.
किंवा डिझेल ऑटोमॅटिक विथ सनरूफची मदत.
21ची गाडी देणार आज 5,15,000ला.
4.5 लाखात देणार.
4.5 लाखाला 19ची गाडी.
चला,
तर गुढीपाडवासाठी 3,70,000.
2,75,000त 13ची CNG गाडी आहे.
सर फायनल किंमत 2.35. याची फायनल किंमत सर 2.35.
70,000त स्विफ्ट आहे CNG मध्ये 2004 लाखात डिझेल गाडी.
4.25ला डिझेल गाडी, 14ची गाडी, झेड मॉडेल ऑटोमॅटिक 2017ची. फायनल किंमत सर फायनल 2.35.
फायनल 2.5 लाखात i10 automatic मध्ये गाडी 2000 ना.
1,90,000ला 2017ची डिझेल ऑटोमॅटिक क्रेटा. गाडीची फायनल किंमत 2.95.
चला, तर मित्रांनो, नवी मुंबईमध्ये एक डीलर आहे जो तुम्हाला डीलर रेटमध्ये गाड्या देतोय आणि त्यांचं नाव आहे परवेज हसोलकर सर. सर, कसे आहेत तुम्ही?
एकदम सर मस्त आहे, एकदम मजेत आहे.
एकदम मजेत. कसा रिस्पॉन्स होता?
खूप रिस्पॉन्स होता सर, आजपर्यंत फोन येत आहेत वॅगनारसाठी स्पेशली.
अच्छा,
लास्ट व्हिडिओमध्ये आपल्या 5 वॅगनार होते, तर आज एक पण नाही, आज सगळं नवीन स्टॉक आलेला आपला वॅगनार.
ओके, सगळं नवीन स्टॉक आणलाय.
Yes sir.
तर ज्या ज्या गाड्यांच्या तुम्ही डिमांड करतात तो तो स्टॉक आज आपण या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. आज आपण मॅकविल्स मोटर Kharghar सेक्टर 12 या ठिकाणी शूट करतोय. सरांचा नंबर आणि इकडचा ॲड्रेस मी तुम्हाला स्क्रीनवर दिलेला आहे. तर सर, मग आता गुढीपाडवा येतोय, ईद येते.
गुढीपाडवा येतोय, ईद येतोय, नवीन वर्ष चालू जातोय, तर आपल्यासाठी आज खूप गाड्या आलेल्या आहे.
बरोबर. अच्छा, CNG मध्ये पण भरपूर आहेत.
मारुतीमध्ये तर खूपच स्टॉक आहे, तर CNG मध्ये स्टॉक आहे. ज्यांचा 12ची गाडी पाहिजे ती पण आहे, 21ची गाडी पाहिजे तर ती पण आहे आज आपल्याकडे.
ओके, चला, म्हणजे तुमच्या बजेटनुसार तुम्हाला गाड्या या व्हिडिओमध्ये पाहता येणार आहेत आणि किमती एकदम जबरदस्त असतील.
किमती सर तुम्हाला मार्केटमध्ये जे एकदम नॉर्मल रेट आहे त्या रेटमध्ये चांगली गाडी देणार.
बरोबर. चला, तर हीच खासियत आहे इकडची. तर आपण स्टॉकला सुरू करूया ऑक्टावियापासून.
स्टॉक येस सर, ऑक्टाव्हियापासून डिझेल पासून चालू करूया.
चला, डिझेल गाडीपासून सुरू करूया. स्कोडाची ऑक्टाविया असं लक्झरी गाडी.
लक्झरी गाडी 2014ची diesel automatic, automatic DSG gearbox, चारोही टायर नवीन गाडी, सेकंड ओनर, इन्शुरन्स व्हॅलिड, गाडी चालली आहे 1 लाख किलोमीटर.
ओके, अच्छा, ऑटोमॅटिक आहे, खूपच छान.
आणि सर गाडी आपण डिझेल गाडी आज देणार 6,90,000ला
ओके, चला, 6,90,000 Skoda Octavia diesel automatic with सनरूफची मजा घ्या.
विथ पेनॉर्मिक सनरूफ.
आणि मागे स्क्रीन सुद्धा लावलेली आहे डबल डबल.
सर गाडीमध्ये तुम्हाला काहीच घेऊन करायची गरज नाही,
लक्झरी गाडी आहे, मध्ये इलेक्ट्रिक ऍडजस्टमेंट सीट्स वगैरे सर्व काही आहे.
सगळं येतो स्कोडामध्ये, सगळं येतो सर.
वॅगनार सर, सगळ्यांची पसंती गाडी.
वॅगनर 2021ची गाडी आहे.
लेटेस्ट आहे.
लेटेस्ट आहे, LXI CNG गाडी आहे, ज्यामध्ये एअरबॅग, ABS वगैरे सगळं आहे तुम्हाला.
खूपच छान सर. मॅकव्हील्स वगैरे लावले, कर्टन्स लावले,
मॅगव्हील लागलेला आहे, आतमध्ये अँड्रॉइड प्लेअर वगैरे, स्क्रीन वगैरे सगळं आहे गाडीमध्ये. तुम्हाला घेऊन काहीच नाही करायचं आहे.
भरपूर ॲक्सेसरीज लावलेत म्हणजे.
ॲक्सेसरीज पण लावले, गाडीची बॅटरी पण नवीन आहे आणि गाडी पण 40,000 चाललेली गाडी आहे कंपनी CNG मध्ये.
खूपच छान सर.
आणि सर, 2019ची गाडी मी बघतोय लोक 5 लाखाला विकतायत. आपण सर 21ची गाडी देणार आज 5,15,000ला.
बरोबर बरोबर बोला. चला, 5,15,000त सर. अजून थोडंसं मान सन्मान होईल याच्यामध्ये?
होईल सर, थोडाफार करतो मी.
होईल ना? चला, 5,15,000त 2021ची वॅगनार देतोय. लोडेड गाडी आहे, 2021ची CNG मध्ये गाडी असणार आहे. आता दोन आपल्याकडे सेलेरो गाडी आहेत नवीन शेपमध्ये.
नवीन शेपमध्ये आणि 2019ची आणि 16ची आहे. ही गाडी आपली 19ची गाडी आहे.
अच्छा, कलर जबरदस्त आहे सर, खूपच चांगला.
कलर पण खूप चांगला आहे, एकदम ब्राईट मेटॅलिक कलर आहे.
बरोबर,
सिंगल ओनर गाडी, 19ची, 50,000 चाललेली, कंपनी CNG.
Okay,
त्यामध्ये पण एअरबॅग, ABS वगैरे सगळं आहे गाडीला. ही गाडी सर आपण आज देणार गुढीपाडव्यासाठी 4.5 लाखाला सर.
जबरदस्त गाडी. 4.5 लाखात देणार.
4.5 लाखाला 19ची गाडी.
चला, 4.5 लाखात तुम्हाला सेलेरो देतोय. 2019ची गाडी, कंपनी CNG मध्ये. गाडीचा कलर सुद्धा जबरदस्त आहे, पांढरा कलर सर.
पांढरा कलर, 2016ची गाडी, MH 46 मध्ये, सिंगल ओनर ही पण, कंपनी CNG.
okay, अच्छा, Okay.
गाडी चालली आहे 80,000. आणि सर ही आपण देणार आज गाडी फक्त गुढीपाडव्यासाठी 3,70,000ला.
चला, 3,70,000त कंपनी CNG Celerio घेऊन जावा. वॅगनर सर, सगळ्यांची आवडती गाडी.
सर वॅगनार 2013ची, पण खास आहे की कमी चाललेली, 58,000 जेन्युइन चाललेली गाडी, 58 चाललेली, सिंगल ओनर, 13ची, company CNG, extremely nice condition.
हा काय? okay,
गाडीमध्ये तुम्हाला काहीच नाही करायचं आहे.
खूपच छान.
गाडी सर आपण देणार फायनल 2.75ला.
चला, फक्त 2,75,000त 13ची CNG गाडी आहे वॅगनर. अजून एक वॅगनर सर.
ही 2012ची गाडी आहे. गाडी आता रेडी व्हायला जाणार आहे, गाडी रेडी होऊन येणार.
ओके,
गाडी 2012ची, कंपनी CNG, second owner गाडी, इन्शुरन्स वगैरे सगळं व्हॅलिड, 90,000 चाललेली गाडी आहे. आणि गाडीची फायनल किंमत सर 2.35.
चला, 2,35,000त WagonR company CNG 12ची गाडी.
company CNG, 12ची गाडी.
आपल्याकडे अजून वॅगनर येणार आहेत ना सर?
आपण 2015ची गाडी आणि 2016ची पण आपल्याकडे येणार आहे. तर ज्यांना हे सगळे बाय चान्स ही नाही आवडले तर 2015 आणि 16ची येऊन बघू शकतात ते.
ओके, येऊन बघू शकता, त्या पण CNG असणार आहेत.
हो सर, ते पण कंपनी CNG आहे.
चला, त्या गाड्या सुद्धा येणार आहेत 15 आणि 16च्या वॅगनार CNG मध्ये. अल्टो सर, सगळ्यांची पसंती आणि सगळ्यांच्या बजेटमध्ये येणार आहे गाडी.
बजेटमध्ये 2008ची गाडी, डिसेंबरची गाडी आहे. पण ह्या गाडीमध्ये तुम्हाला बॅटरी नवीन, इन्शुरन्स नवीन आणि 5 वर्षाचा ग्रीन टॅक्स वगैरे सगळं भरून आपण देणार आहे.
ओके, अच्छा, ओके,
गाडी पॉवर स्टेअरिंग, AC वगैरे सगळं आहे गाडीला.
खूपच छान.
आणि गाडीची खास बात आहे की गाडी 2008ची आहे, पण 22,000 चाललेली गाडी आहे.
अच्छा, 22 चालले.
22,000. टायर पण आजपर्यंत 2008चेच टायर आहे, तर टायर पण टाकायला पडणार, ते पण आपण टाकून देऊया तुम्हाला.
Okay sir,
हो, तर 2008ची गाडी, गाडी फायनल आपण देणार आज तुम्हाला 90,000ला.
90,000 देणार,
90,000ला सगळं करून. हा, हे जे मी बोललोय तुम्हाला सगळं करून. हो, पॅकेज किंमत 90,000.
सगळं करून देणार, पॅकेज किंमत आहे. चला, फक्त 90,000त तुम्हाला अल्टो देतोय, 2008ची गाडी आणि पासिंग केलेली आहे.
8 डिसेंबरची गाडी, पासिंग केलेली, 5 वर्ष, बॅटरी नवीन, इन्शुरन्स नवीन.
चला, खूपच छान सर. तर गाडी आहे आपल्याकडे, पाहिजे असेल तर लगेच बुक करा. तर मित्र, आपण मारुतीच्या स्टॉकला कंटिन्यू करतोय. स्विफ्ट आहे असं व्हाईट कलरमध्ये.
स्विफ्ट 2011ची आहे, पण 11ची होऊन आजपर्यंत ओरिजिनल पेंटमध्ये गाडी आहे.
अच्छा, Okay sir,
70,000 genuine चाललेली गाडी, 11ची, फर्स्ट ओनर बँक होती, इंडसइंड बँक, त्यांच्या एम्प्लॉईची गाडी आहे. सेकंड ओनर आहे ऑफिशियली.
ओके.
तर गाडी 70 चाललेली, प्युअर पेट्रोल, 11ची VX आहे.
अच्छा,
गाडीचं फायनल किंमत 2.35, 2.35ला VX आहे.
2.35 देणार. चला, स्विफ्ट घेऊन जावा फक्त 2,35,000त, 1100 गाडी आहे. अजून एक मारुती स्विफ्ट.
परत ज्यांना CNG पाहिजे गाडी स्विफ्टमध्ये, लक्झरी पाहिजे आणि हॅचबॅक पाहिजे, तर ही गाडी 2014ची CNG बाहेरून टाकलेली आहे.
अच्छा, ओके.
सेकंड ओनर गाडी, 58,000 चाललेली गाडी.
अच्छा,
गाडी सर फायनल किंमत आपण देऊया आज व्हिडिओमध्ये 3,70,000ला,
3,70,000त स्विफ्ट आहे, CNG मध्ये, 2014ची गाडी.
14ची गाडी. तर लास्ट व्हिडिओमध्ये डिझायरसाठी खूप फोन आले होते सर आणि गाडी तुमच्या व्हिडिओ पाहूनच धुल्याला गेली गाडी.
अच्छा, ओके,
आणि गाडी 11ची, 10ची होती ती पेट्रोल, तर 10ची पेट्रोल आणि CNG होती.
बरोबर. 10ची पेट्रोल CNG होती ती. खूपच छान.
तर ह्यामध्ये आज आपण 2011ची गाडी घेऊन आलोय, VXI पेट्रोलमध्ये, सेकंड ओनर गाडी, गाडी क्लीन, गाडीमध्ये तुम्हाला काय काम वगैरे नाही करायचं आहे.
ओके. अच्छा,
गाडीची फायनल किंमत आपण आजही देऊया 2.45ला.
चला, 2,45,000 डिझायर घेऊन जावा, 2011ची गाडी. अजून एक स्विफ्ट डिझायर सर.
स्विफ्ट डिझायर, खास बात की डिझेल, डिझेल 2015ची VDI, सिंगल ओनर गाडी, ऑलमोस्ट लाख किलोमीटर, तर 97,000 काय चाललेली गाडी आहे.
अच्छा, डिझेल आहे, खूपच छान, खूपच छान सर. अच्छा,
सर ही गाडी आज आपण देऊया फायनल 4,90,000ला,
चला, 4,90,000त मी तुम्हाला डिझेल गाडी देतोय, स्विफ्ट डिझायर, आणि मायलेज सुद्धा जबरदस्त मिळेल, म्हणजे याच्यामध्ये जबरदस्त गाडी आहे.
VDI 15ची. मायलेज तर 20-25 देते डिझायर.
चला, पुढे आपल्याकडे तिन्ही गाडी आहे डिझेलमध्ये असणार आहेत. Creta sir.
डिझेलमध्ये गाडी क्रेटा 2017ची गाडी, डिझेल टॉप मॉडेल ऑटोमॅटिक, 80,000 चाललेली, सिंगल ओनर आणि गाडीमध्ये तुम्हाला काय काम नाही, रेडी गाडी आहे सगळे.
अच्छा, क्या बात आहे.
तर ही गाडी सर आज आपण फायनल किंमत सर ह्यामध्ये मी कमी नाही करणार, 8,90,000ला गाडी देणार.
ओके. अच्छा, 8,90,000 देणार.
8,90,000ला 2017ची डिझेल ऑटोमॅटिक क्रेटा.
चला, डिझेलमध्ये क्रेटा पाहिजे आणि ऑटोमॅटिक पाहिजे तर फक्त 8,90,000त घेऊन जावा क्रेटा आहे मित्रांनो. गाडी या किमतीत क्रेटा कुठेच भेटणार नाही. आता आपल्याकडे जबरदस्त गाडी आहे सर, इनोव्हा क्रिस्टा.
इनोवा क्रिस्टा, ते पण टॉप मॉडेल, Z model, Z model automatic, 2017ची गाडी, चालली आहे जेन्युइन 79,000.
बरोबर, 2.8 Z आहे. अच्छा, खूपच छान सर.
इनोवा कमी चाललेली खूप कमी भेटते. 79,000 चाललेली गाडी, सेकंड ओनर गाडी, इन्शुरन्स वगैरे सगळं व्हॅलिड गाडी.
अच्छा,
सर फायनल किंमत आपण देणार आहोत 16 लाखाला,
चला, 16 लाखात इनोव्हा क्रिस्टा घेऊन जावा, 17ची गाडी डिझेल ऑटोमॅटिकमध्ये, गाडी टॉप एंड व्हेरियंटमध्ये आहे.
डिझेल ऑटोमॅटिक मध्ये.
तर गाडी आवडली तर लगेच या. तर याच्यामध्ये मान सन्मान होईल ना?
करतो मी.
चला, मान सन्मान सुद्धा होऊन जाईल.
<laughs> Duster ही टेरानो आहे.
Duster sir. Okay, Terrano, sorry Terrano.
Terrano 2016ची गाडी आहे, डिझेल आहे आणि सिंगल ओनर गाडी आहे.
अच्छा,
गाडी सर फायनल किंमत आपण 85 HP आहे, फायनल किंमत आपण देणार सर 4,75,000ला.
4,75,000 टेरेनो डिझेलमध्ये 2016ची गाडी.
16ची.
चला परवेश सर, पुढे i10 आहे आपल्याकडे.
i10 चांगली गाडी, क्लीन, 2013ची गाडी आहे आणि गाडी सेकंड ओनर आहे, पण भाऊ टू भाऊ ट्रान्सफर आहे, ते आपल्याकडे प्रूफ पण आहे. गाडी पेट्रोल आहे, मॅग्ना व्हर्जन आहे आणि गाडी प्युअर पेट्रोल गाडी.
खूपच छान.
तुम्हाला आपला फायनल ही गाडी एकदम फायनल रेट ही येईल आपल्याला 2.35ला.
चला, 2,35,000त i10 2013ची पेट्रोल गाडी आहे.
2013ची पेट्रोल.
वरना सर न्यू शेपमध्ये.
वरना 2018ची गाडी, डिझेल गाडी, सिंगल ओनर, 60,000 चाललेली, EX model आणि गाडीची सर जी फायनल किंमत आहे ते आपण आज देऊया 7,60,000ला.
चला, 7,60,000त वरना डिझेलमध्ये गाडी घेऊन जावा. 2018ची गाडी आहे. चला, Honda City sir.
Honda City खास बात आहे की डिझेल गाडी आहे.
असं डिझेल आहे.
डिझेल गाडी, 2014ची गाडी आहे, व्ही मॉडेल आहे आणि गाडी व्ही मॉडेल पण आहे आणि गाडी फक्त चाललेली 63,000.
म्हणजे मायलेज किंग आहे.
63,000 चाललेली, व्ही मॉडेल, 2014ची गाडी. सर, आपण फायनल एकच किंमत, कमी जास्त काय नाही.
एक गाडी एक किंमत.
एक गाडी एक किंमत आणि एकदम चांगला रेट, असा नाही की महाग गाडी. सर, फायनल रेट आपण देऊया 4.25 लाखाला.
4.25 लाखात डिझेल गाडी.
4.25 ला डिझेल गाडी, 14ची गाडी देतोय.
इथे सर पेट्रोलची गाडी मिळत नाही आता 14ची, आपण डिझेल देतोय.
सर, आपण देतोय ना आज.
2014ची होंडा सिटी डिझेलमध्ये 4.25 लाखात घेऊन जावा. गाडी जबरदस्त प्राइसमध्ये लावलेली आहे. व्हाईट कलर आहे वरून. चला, अजून एक i10.
i10 automatic आहे, 2012ची गाडी आहे, सिंगल ओनर गाडी आहे, स्पोर्ट्स व्हर्जन आहे. गाडीची फायनल किंमत आहे 2.5 लाख.
चला, 2.5 लाखात i10 ऑटोमॅटिकमध्ये गाडी 2012ची. अजून एक होंडा सिटी सर.
सर, ही एकदम क्लास गाडी, क्लीन गाडी, 2010ची आहे, पण वाटणार पण नाही 10ची आहे. व्ही मॉडेल आहे. गाडी चाललेली 80,000 आहे, इन्शुरन्स वगैरे सगळं valid, second owner, V model, pure petrol sir, manual transmission.
Manual transmission.
गाडीची फायनल किंमत सर, फायनल 2.35.
फायनल. चला, 2,35,000त आहे 2010ची गाडी, व्ही मॉडेल आहे.
V model, petrol.
मॅगव्हील्स, एअरबॅग, ABS सर्व काही मिळेल.
सगळं काय आहे गाडीमध्ये, एक रुपयाचं काम पण नाही आहे गाडी.
अच्छा, गाडी जबरदस्त आहे, काय काम नाही गाडीमध्ये.
काहीच नाही, गाडी घेऊन चालवायची आहे.
गाडी फक्त घ्यायची, चालवायची. निसान मायक्रा आहे सर, काय माहिती आहे?
निसान मायक्रा आहे, 2010ची प्युअर पेट्रोल गाडी आहे, सेकंड ओनर गाडी आहे, अंदाजन 60,000 चाललेली गाडी आहे. ही आपण सर फायनल देऊया 1.90ला.
चला, 1,90,000 निसान मायक्रा पेट्रोलमध्ये गाडी, 2010ची गाडी.
हो, पेट्रोलमध्ये गाडी, 10ची.
चला सर, शेवटची गाडी, कामाची गाडी, इको आहे सर आपली.
कामाची गाडी, 2013ची, कंपनी CNG, 5 seater AC गाडी, 2013ची, सेकंड ओनर, 1,20,000 चाललेली गाडीची फायनल किंमत 2.95.
चला, 2,95,000 इको घेऊन जावा, 2013ची 5 सीटर CNG गाडी.
CNG.
मित्रांनो, आज सर्व स्टॉक तुम्हाला मॅकविल्स मोटर Kharghar सेक्टर 12 या ठिकाणी पाहायला मिळतो. कोणती गाडी आवडली तर लगेच इथे व्हिजिट करा, आपली गाडी बुक करा, लोन इथे सर्व काही उपलब्ध आहे. तर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मी भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.